सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
ऑगस्ट महिन्यातील बँक सुट्ट्यांचे वेळापत्रक आरबीआयने आपल्या वेबसाईटवर जाहीर केलं आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशभरातील सर्व बँका एकत्र बंद राहतील. ऑगस्ट महिन्यात प्रत्येक रविवार आणि दुसरा आणि चौथा शनिवार यामुळे बँकेला सहा दिवस सुट्टी असेल. याशिवाय देशातील विविध राज्यांमध्ये अनेक सणांमुळे बँका आणखी सात दिवस बंद राहणार आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.